आणि त्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊतने की ह्या आमचे पंतप्रधानांनी बहुमत गमावलेलं आहे, अल्पमतातलं त्यांचं सरकार आहे, ह्या बोलणारा हा नालायक, ह्याच्या जेव्हा मालक महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार चालवत होता ते बहुमताचं सरकार होतं का? त्याला तेव्हा congress आणि राष्ट्रवादीच्या कुबड्या लागलेल्या आणि आजपर्यंत उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या हिमतीवर सरकार बसवलं नाही, शंभरपेक्षा जास्त आमदार स्वतःच्या ताकदीने आणू शकला नाही आणि हा आमच्या पंतप्रधानांना नावं ठेवतो आणि सांगतो की अल्पमतातलं सरकार आहे. तुझा मालक Uddhav Thackeray हल्लीच दिल्लीला गेलेला आणि अक्षरशः congress वाल्यांचे पाय धरून आला, विनंत्या करून आल्या की मला कसंही महाविकास आघाडीचं मुख्यमंत्री करा. अशा लाचार तुझा मालक Uddhav Thackeray असताना तू आमच्या आदरणीय पंतप्रधानांना नाव ठेवायची हिंमत पण ठेवू नकोस. आमचे पंतप्रधान आणि आमचं एनडीएचं सरकार हे अतिशय भक्कम आहे आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये एनडीएच्या सगळ्या घटक पक्षांना बरोबर घेऊन आपल्या भारत देशाला महासत्ता बनवण्याच्या दृष्टिकोनातून जे जे निर्णय घ्यायला लागतील ते आम्ही ताकदीने घेऊ आणि तुम्ही पुढचे शंभर वर्ष तरी विरोधी पक्षामध्ये बसण्यासाठी तयार राहा, एवढं या निमित्ताने संजय राजाराम राऊतला सांगेन. बोला.